नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपल्या नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सगळ्यांचे मनपूर्वक स्वागत करतो. आजची व्हिडिओ हे फिशिंगची नसणार आहे, कारण आज आपण आलोय जंगलामध्ये आणि खास जंगलामध्ये आले ते म्हणजे मध काढण्यासाठी. कारण बऱ्याच वेळा तुम्ही पाहिलं असेल विकायसाठी भरपूर लोक असतात आणि हे मध कशा प्रकारे काढले जाते या व्हिडिओच्या साहाय्याने दाखवणार आहे. कारण आजूबाजूला पाहू शकता खूप अंधार झालेला आहे, कारण रात्र झाले आपल्याला थोडेसे शूट करायला. आणि आपण चाललोय आता जंगलामध्ये. आणि हे बघा, हे मध साचवण्यासाठी ठेवलेलं भांड आहे आपला. हा विनोद आहे, विकास, सिद्धेश आहे. आम्ही आहे एक एक तासभर, कारण आपल्याला भरपूर आतमध्ये जायचं आहे. आपण आता डोक्याला हॅलो लावलाय. तर व्हिडिओ जेवढी चांगली होईल तेवढी तुम्हाला दाखवायचा प्रयत्न करीन, कारण रात्र भरपूर झालंय मित्रांनो. आणि मध काढायचं असेल original तर दिवसाच्या आपल्याला बघून ठेवावं लागतो की मध कोणत्या जागेवर आहे ते. दम पण भरपूर लागले, कारण आपण अर्धा तास आतमध्ये चालत आलोय. व्हिडिओ थोडी स्किप केले मी. जागेवर जाऊ आपण आणि नंतर तुम्हाला दाखवते मी मध काढायची जी original प्रोसेस काय आहे आणि कशा प्रकारे original मध असतं ते. दोन मधमाशीचे पोले बघितलेले आहेत, तर त्यापैकी तुम्हाला एक दाखवतो मी. ही चूड आहे मित्रांनो, ही बघा मध काढायसाठी लागणारी, कारण याचा जो धूर आहे तो आपण मधमाशीच्या पोळ्याला लावणार आहोत.
पाण्याचा हंडा आहे, त्याला या साईडला दोरी बांधले, हे बघा. आणि अशा प्रकारे आपण तो कमरेला बांधून वरती जायचं आहे, चढायचं आहे झाडावर. आणि याच्यामध्ये जो मध मिळेल आपल्याला तो याच्यामध्ये आपल्याला घ्यायचा आहे. भरपूर आतमध्ये आलोय आणि आता थोड्याच वेळाने जागेवर पोहोचणार आहोत, कारण रात्र भरपूर झाले, साडेआठ नऊ वाजले. तर ही जर व्हिडिओ व्यवस्थित झाली नाही तर दिवसाची व्हिडिओ देखील येईल आपली. तर त्या व्हिडिओमध्ये पूर्ण प्रोसेस काय आहे ते दाखवणार आहे मी तुम्हाला. हे बघा झाड बघा किती मोठं आहे आणि जीवाची बाजी लावून वरती चढावं लागतं मध काढायसाठी. हे बघा मधमाशीचा पोळा दिसत आहे तुम्हाला, झूम करून दाखवतो. म्हणजे हे बघा, आणि हा झाड बघा मित्रांनो कसा आहे बुंदा याचा. तर तुमच्या लक्षात आला असेलच आपल्याला किती मेहनत आहे ती आपल्या मित्रांना, कारण हे सर्व ही जी मेहनत आहे ती सर्व पोटासाठी करावी लागते. ज्या वेळेला कोणत्याही प्रकारचा काम नसला तर मधमाशीचे जे पोळे असतात ते काढून मध विकावे लागते त्यांना. आणि साईडला जंगल बघा कसा घनदाट आहे. आपण आता भरपूर आतमध्ये आलोय. जी आपली दिवसाची व्हिडिओ येईल त्याच्यामध्ये तुम्हाला मी पूर्ण प्रोसेस दाखवीन काय आहे ती. वाट बघा आपली कशी पायवाट आहे आणि पायवाटीमुळे आपल्याला चालायला थोडा हे होते, कारण पाला भरपूर पडलाय. आणि हे पाठीमागे येत आहेत दोघेजण. सुरुवातीला तुम्हाला जे मधमाशीचे पोळे दाखवले ते आपल्याला एंडमध्ये काढायचे आहेत जेव्हा जाते वेळी. सगळ्यात पहिला आपण शेवटचा जो आहे त्याला काढायचा आहे, त्या साईडला जाऊ आपण. आणि आपली वाट बघा मित्रांनो एकदम खतरनाक आहे. डोंगर कडा आहे हा भरपूर, आणि त्या कड्याच्या खाली आपल्याला उतरायचं आहे. हे बघा खोली बघा किती आहे, मोठे मोठे दगडी.
आपण आलोय ते म्हणजे पाण्याच्या ठिकाणी. हे बघा पाणी पिया पिण्याचं पाणी आहे आपलं, डोंगरामधून आलेलं झरा. आणि आपण आता दोन तास चालत आलोय, दीड एक तास. आणि आपल्या अंगाला घाम बघा किती आलाय मित्रांनो. तर भरपूर आतमध्ये आलोय आपण आणि थोडेच वेळात आपण मधमाशीचे पोले काढायची सुरुवात करू, कारण चांदणी रात्र आली तर काढू शकत नाही, कारण ज्या मधमाशाच्या honey bee असतात त्या भरपूर चावतात. आपण आणला एक कॅन दहा लिटरचा आणि हे भांडं आहे. ही रस्सी जी दिसत आहे ही कमरेला बांधावी लागते वरती झाडावर चढत्या वेळी. आणि जो आपण मधाचा पोळा काढतो तो याच्यामध्ये टाकणार, कारण मध जे असते ते खाली भरपूर वेळा सांडते काढत्या वेळी, ते सांडायला नको म्हणून आपण डायरेक्ट ह्याच्यामध्ये घेणार आहोत. तर जी प्रोसेस आहे ते तुम्हाला दाखवतो. धुरांडी आहे आपली, हे बघा सुक्या झाडांचे जे गवत असतं ते एकत्र करून ज्या honey bee असतात त्यांना धूर द्यायचा असतो या यांनी. जर धुराने त्या साईडला झाल्या की आपण पटकन मध काढणार. आपण थोडा या ठिकाणी विश्रांती करणार आहोत, कारण एक पाच मिनिटात बसू. हाईट बघा किती आहे ती, भरपूर वरती आहे. मी तुम्हाला नाईट पिक्सल हे करून नाही दाखवलंय, कारण भरपूर वरती आहे थोडा. झाडाच्या बुंद्याजवळ जाऊ आपण. दगडी आहेत भरपूरच आणि दगडींवरनं चढायला लागते, अशी मेहनत करावी लागते मध काढायसाठी, original मध. कारण काही ठिकाणी काही लोक फसवतात भेसळ मध देखील विकून, तर आपले मित्र तसे नाही करत. original मेहनत आणि original पैसे, मेहनतीचेच पैसे घेतात, कारण मेहनतच तेवढी करावी लागते. झाडाचा बुंदा दाखवते तुम्हाला, हा बघा झाडाचा बुंदा बघूनच घाबराल. या झाडावर वरती जायचं आहे त्या टोकाला. मित्रांनो आता हे बघा वरती चढलेत झाडावर मध काढायसाठी. हे बघा वरती विकास आणि दिनेश वरती चढलाय.
ज्या माश्या असतात त्या उठलेल्या आहेत आणि त्यांचा जो गुणगुण्यांचा आवाज असतो तो येत असेल तुम्हाला हलकासा. आणि त्यांचा डंक जो असतो तो एकदम खतरनाक असतो चावल्यावर. आणि दिनेश जो आहे तो वरती झाडतोय. हे बघा, जे मधमाशाचे जे पोल असतं ते काढायसाठी मी लाईट लावून दाखवू शकत नाही तुम्हाला, कारण ज्या मास्के असतील त्या आपल्या दिशेने येतील आणि आपल्याला पण चावतील त्याच्यासोबत. तर तुम्ही हलके हलकासा जो उजेड आहे तो तुम्हाला दिसत असेल व्हिडिओमध्ये. तो त्या ठिकाणी दिनेश पोचलाय वरती झाडावर आणि मा माशी जी असते ती पळवण्यासाठी हे करते. आपल्या honey bee असतात त्या. दोन्ही साईडला बघा, ह्या साईडला विकास आहे, ह्या साईडला दिनेश आहे. आणि आपल्या कानाला
बंद कर रे यो बे.
आपल्या कानाला एक मास्की चावून गेले, कारण एकदम डेंजर काम आहे हा. तर तुम्हाला ज्या वेळेला original मध लागते तेव्हा अशा प्रकारची मध काढायची जी प्रोसेस आहे ती करावी लागते. म्हणून काही लोक ही रिस्क घेत नाहीत आणि घरच्या घरी म मधमाशी पालन करून मध बनवतात. आणि तुम्हाला original जर मध पाहिजे असेल तर अशाच प्रकारे झाडावरून काढावे लागते. एक मधमाशांचा आवाज बघा किती येतोय. हे बघा, मधमाशीचे पोळे दिसत आहेत तुम्हाला व्हिडिओमध्ये. आणि आपल्याला एक मधमाशी चावले, तुम्हाला क्लिअर दाखवू शकत नाही कारण भरपूर वरती आहे. मी फ्लॅश लावली तर दिसेल, पण मधमाशा सगळ्या उठल्यात आणि त्या आपल्याला देखील चावू शकतात. आवाज येत असेल तुम्हाला. आपल्या कानाजवळ पण मास्के उडतायत भरपूर. एक कानाला मास्की चावून गेले, उद्या सकाळी सूज येईल भरपूर. खतरनाक मेहनत आहे, एवढ्या उंच झाडावर चढावे लागते. पहिली गोष्ट, आपला कॅमेरा पण त्या ठिकाणी पोहोचत नाही, एवढ्या वरती तो चढलेला आहे.
आणि आपला माणूस खाली उतरते आता, कारण त्याच्या साईडचा जो मधमाशीचा जो पोला होता तो काढलेला आहे. हे बघा मित्रांनो, कापसासारखा दिसते, हे मधमाशीचा पोळे आहेत हे आणि हा मध आहे. आपल्या कानाला चावले. व्हिडिओ मध्ये नीट दाखवू पण शकत नाही कारण चावायला येतात. honey bee असतात ते. हे बघा, हे honey बीचा हे आहे. हा सूळ जो दिसत आहे तो आपल्या अंगामध्ये टोचल्यावर सूज येते भरपूर. मी हातामध्ये पकडल्यात दोन चार आणि आता व्हिडिओ नंतर दाखवीन, कारण आता भरपूर चावायला येतात आपल्याला. आपण बसलोय या ठिकाणी. बघा, रात्रीचे अकरा वाजलेत आणि मासक्या भरपूर चावतायत आपल्या मधमाशीच्या ज्या bee असतात त्या. सगळ्यात पहिला गाल आपल्याला गालाला आणि डोळ्यांना चावू नाही द्यायचं आहे, कारण भरपूर सूज येईल. आपल्याला किती प्रमाणात मध मिळालंय ते मी तुम्हाला थोड्या वेळाने दाखवतो, कारण आता मी लाईट लावली तर आपले हे मधमाशीच्या ज्या मासे आहेत ते आपल्या चावतायत. हे बघा, honey bee चावायला येत आहेत, मी हातात पकडले. हे बघा, आपला माणूस एक खाली आलाय. हा बघा, हंडा बांधलाय पाठीमागे आणि याच्यामध्येच मध आहे. आणि एक माणूस आपला खाली उतरलाय हंड्यामध्ये मध घेऊन. मध एकदम original, कारण आपला एक माणूस खाली आलाय आता. हे बघा, एक नंबर मध आहे. हे बघा, एकदम original मध अशा प्रकारे असतो, कारण बऱ्याच वेळा तुम्हाला समजत नाही की मध कोणता original आहे आणि कोणता डुप्लिकेट. तर तुम्हाला जे देखील मध हे जे बांधलेले गिराईक असतातच, तरी देखील तुम्हाला original मध पाहिजे असेल तर मी आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये नंबर देईन यांचा, तर त्यांच्याशी कॉन्टॅक्ट करून तुम्ही त्यांचा जे रेट आहे ते विचारा आणि मध देखील घेऊ शकता आपल्या जवळचे जे सबस्क्रायबर आहेत त्यांनी. आता चार एक लिटर मध मिळालाय पहिल्या मधमाशीच्या पोळ्यामध्ये. अजून आपला एक माणूस वरती झाडावर चढलाय आणि तो खाली आल्यानंतर त्याच्याकडे किती मध आहे ते देखील आपण बघू. त्यांचे गिराईक बांधलेले असतात मध घेण्यासाठी, तरी देखील मी त्यांचा नंबर आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये टाकीन, जेणेकरून आपल्याला original मध पाहिजे असेल तर त्यांच्याशी कॉन्टॅक्ट करा आणि तुम्ही घेऊ शकता त्यांच्याकडून. हा बघा, साधारण चार एक लिटर मध काढलाय त्यांनी.
अजून तो पिळायचा देखील आहे, कारण याच्यामध्ये आतमध्ये भरपूर मध आहे. आणि हे छोटे दिसत आहे honey bee आहे.
नाही दिसत कसं पांटीवर
सगळी डेअरिंग करावी लागते, कारण पूर्ण डेअरिंगचं काम आहे. आपल्या मधमाशा बघा कशा अशा बसल्यात आपल्या अंगावर देखील आणि काही चावल्यात आपल्या.
बंतरू याला घालत आहे.
तर आपला दुसरा माणूस पण खाली येते. आणि ह्या original मधाचे एक वैशिष्ट्य आहे, म्हणजे जर तुमचा मधाचा हात आपल्या केसांना लागला तर ती त्या जागेवरचे केस जे आहेत ते सफेद होतात, म्हणजे पा पिकतात लवकर. तर मध असेल तर डोक्याला हात लावू नका original असल्यावर. झाडाचा बुंदा बघा किती आहे मोठा. आणि हा बघा एक माणूस उतरतोय, तर त्याने किती मध आणलंय ते देखील पाहू आपण. हा बघा दिनेश, आणि याचा नंबर मी आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकणार आहो. तर या दिनेशने सगळा मध काढलेला आहे. आता थोडा फ्लॅश लावते, कारण जेवढा उजेड मारू तेवढे आपल्याला मधमाशीच्या ज्या मास्के आहेत त्या चावतील. तर आपण थोडा साईडला जाऊ दुसऱ्या बाजूला आणि त्या जागेवर तुम्हाला मध दाखवणार आहे मी. हा एक हंडा आणि हा जो मध दिसत आहे गाळून ह्या कॅन मध्ये टाकणार आहोत. आणि हा वर्षानुवर्ष मध टिकतो, कारण हा कधीच खराब होत नाही मध, किती पण वर्ष ठेवला तरी. आणि जेवढा जुना असेल तेवढा आपल्या शरीरासाठी चांगला असतो. आपण थोडा मध खाल्लाय आणि मध खाल्ल्यानंतर पाणी नाही प्यायचा, नाहीतर भरपूर त्रास होईल. आणि आपला मध गाळून झालाय आणि कॅन मध्ये आपण भरतोय. बराचसा बाहेर देखील सांडलाय हा बघा या बाजूला, खळ्याच्या बाजूला. गाळणीचं काम आपलं पुरा झालेलं आहे. तर हे बघा अजून अजून ह्याला आपण घरी गेल्यानंतर देखील गाळणार आहोत. हा बघा मित्रांनो, हा मेण आहे, कारण हा उन्हामध्ये सुकवला तर ह्याचा मेण तयार होतो खळाचा. आणि ज्या जागेवर भांडा फाटलेला असेल किंवा हे होल पडलेलं असेल छिद्र, तर त्या जागेवर याला चिपकवायचा, तर त्याच्यामधून पाणी कधी लीक होत नाही, एकदम original आहे. आपली जुनी लोक अशाच प्रकारे यूज करायची. बघा वासगीची फुलं एकदम भारी आणि ह्यांना वास भरपूर असते. दिवसाच्या तर एक नंबर दिसतात. आणि ही जंगलामधील जी फुलं आहेत ती जास्त करून मिळत नाही. हे बघा, वास भरपूर येतो म्हणून त्याला वासगीची फुलं बोलतात. आणि सोनचाफ्यासारखा वास आहे मित्रांनो याला. हे बघा, आता आपल्याला थोडासाच मध मिळालाय दुसऱ्या याला. तर मित्रांनो आपण चाललोय आता घरी, कारण आपल्याला थोडासाच मध आता दुसऱ्या वेळेला मिळालाय. तर व्हिडिओ कशी वाटली कमेंट करून सांगा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. आणि आपली दिवसाची व्हिडिओ दुसरी येणारच आहे, त्याच्यामध्ये पूर्ण प्रोसेस काय आहे ती दाखवणार आहे मी तुम्हाला मध काढायची. आपल्याला मध बघा किती मिळालंय. आता आपण थोडंसंच मध काढलंय आताच्या वेळेला. अगोदर पहिला जे मिळालं ते भरपूर मिळालं. आणि आता आपण चाललोय घरी, कारण आता चांदणं पडतंय आणि चांदण्यामध्ये आपण मध काढू शकत नाही. honey bee असतं ते भरपूर चावतात. अजून एक काढला असता तर कॅन भरला असता, पण वेळ झालाय. या बाजूला बघा चांदणं थोडा जास्त हे दिसतंय. हे बघा, आपला परतीचा प्रवास चालू झालाय पुन्हा.